नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. सो आज मी जाणार आहे गेटवे ऑफ इंडियाला आणि मग तिथून पुढे बघूयात आपण कुठे कुठे जात आहेत. सो आता अजून मी घरीच आहे आणि आता वाजले आहेत दुपारचे अडीच वाजले. सो आपण भेटूयात आता बाहेर डायरेक्ट. सो मित्रांनो, मी पोचलो आहे आता बस स्टॉपला. आता इथून मी मीरा रोड स्टेशनला जाणार आहे आणि तिथून मग चर्चगेट. मित्रांनो, मी पोचलो आहे आता मीरा रोड स्टेशनला. बस आता तिकीट घेऊन मग चर्चगेटला डायरेक्ट आपण उतरणार आहोत. सो मित्रांनो, मी पोचलो आहे आता चर्चगेट स्टेशनला आणि आता इथून मी स्टेशन बाहेर चाललो आहे. इथून रोड क्रॉस करून समोरच बस स्टॉप आहे. सो मी चाललो आहे आता त्या बस स्टॉपवर. सो मित्रांनो, इथून गेटवे ऑफ इंडियाला जाणाऱ्या बसेस मिळतात. सो फायनली मी बसमध्ये बसलो आहे आता. बस एकदम खाली आहे बघा, दुपारची टाईम आहे. सो इथून तुम्हाला दहा दहा मिनटाने बसेस मिळतात गेटवे ऑफ इंडियाला जाण्यासाठी. सो मी आता उतरलो आहे बसमधून आणि इथे समोरच मी बघितलं आता इथे हे आहे ताज टॉवर आणि त्याच्या बाजूलाच आहे ताज हॉटेल. सो आपण बघूयात आता पुढे जाऊन. सो मी आता आलो आहे चर्चगेटपासून चार किलोमीटर आतमध्ये. सो चर्चगेट आणि हा गेटवे ऑफ इंडियामधला जो अंतर आहे सो तो चार किलोमीटरचा आहे आणि मीरा रोड ते चर्चगेटचं अंतर जवळजवळ अठ्ठेचाळीस किलोमीटरचं आहे.
सो एकूण चोपन्न पंचावन्न किलोमीटर प्रवास केला आहे मी आज आणि मी पोचलो आहे आता ताज हॉटेलच्या समोर. सो मी तुम्हाला आता इथून ताज हॉटेल दाखवतो बाहेरूनच, मी आतमध्ये नाही जाणार आहे. सो जेव्हा कधी मी आतमध्ये जाईन त्याचा एक वेगळा व्लॉग करून टाकेन नक्कीच. पण आता आपण बघूयात बाहेरून नेमकं कसा दिसतो ताज हॉटेल. तुम्ही I think बघितलाच असाल, पण मी परत एकदा दाखवतो तुम्हाला. सो आपण बघूयात. सो हा आहे सहा माळ्याचा सिक्स फ्लोअर आहे त्या ताजमहल हॉटेलला आणि जवळजवळ पंधराशेपेक्षा जास्त एम्प्लॉईज इथे काम करतात. आणि आपण थोड्या वेळात तिथे जाणार आहोत, पण I think आपण थोडं पुढे आलो आहोत. सो इथे गेट नाही आहे पुढे. परत फिरून मला मेन एंट्री गेटच्या इथे जावं लागणार आहे. हा ताज हॉटेल एकोणीसशे बहात्तर साली बांधला होता पर्यटकांना अट्रॅक्ट करण्यासाठी. सो मी आता चाललो आहे मेन एंट्री गेटच्या इथे. सो इथे मध्येच असे काहीतरी स्टॉल लावले आहेत छोटे छोटे. हे पाण्याचे बॉटल्स आणि पाणीपुरीवाला असे खूप प्रकारचे वेगवेगळे लोक बसलेले आहेत. ज्यूसवाला आहे इथे. सो इथे लाईन असेल कदाचित असं वाटतंय मला आतमध्ये. तिथे बॅग चेकसाठी थोडं बॅग चेकिंग ची मशीन आहे. सो ती करून मग मला ह्या गेटच्या त्या साईडला जायचं आहे. मी आता आतमध्ये एंट्री केली आहे आणि एंट्री केल्या केल्याच इथे समोर असे फोटोग्राफर्स उभे आहेत जे फोटो काढतात. जास्त करून कपल्स लोकांचे फोटो काढतात. पण कोणी I think आता फो मोबाईलच्या जमान्यात मला नाही वाटत की कोणी फोटो काढत असेल. आपण जाऊयात आता सरळ त्या मेन गेटच्या इथे.
सो मी आता पोचलो आहे मेन gateway of India. ज्या गेट जो गेट बघण्यासाठी आप मी आलो इथे, तो हा गेट आहे आणि त्याच्याबद्दल इथे सगळी माहिती लिहिली आहे. सो मी झूम करून दाखवतो आता थोड्या वेळात. इथे हा गेट का बांधण्यात आला आणि कधी बांधण्यात आला हे सगळं लिहिलं आहे, तुम्ही पाऊस करून वाचू शकता इथे. राजा राणीच्या भेटीच्या स्मरणार्थ हा गेट बांधण्यात आला होता. जर तुम्हाला बोटिंग करायचं असेल तर हे ठिकाण योग्य आहे तुमच्यासाठी, तुम्ही भेट देऊ शकता इथे. इथे बोटिंगसाठी खूप लोक येतात, सॅटर्डे संडेला खूप भरलेलं असतं इथे. इथे बोटिंगसाठी शंभर रुपये तिकीट आहे, अर्धा तास फिरवतात ते लोकं. सो तुम्ही आता बघू शकता ही बोट आता निघते आहे आणि राईट साईडला तुम्ही बघू शकता की तिथे तीन बोटी ऑलरेडी आहेतच. तर ही बोट गेल्यानंतर लगेच दुसरी बोट इथे येऊन उभी राहील, म्हणजे हे चालूच असतात आणि खूप लोकं बोटिंगसाठी येतात इथे. सो बघू शकता आता इथे खूप वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या बोटी आहेत. त्या साईडला मोठी बोट देखील मी बघितलेली, जहाजसारखं मला मोठं दिसलेलं. मी आता तिकडे पण जाणार आहे थोड्या वेळात. ही बघा दुसरी बोट आली आणि इथे लोकांची लाईन देखील लागली आहे. सो इथून एक तासाच्या अंतरावर एलिफंटा केव्ज देखील आहे. सो बोटीने जातात खूप लोकं तिथे देखील. थोड्या वेळा अगोदरच मी तुम्हाला म्हटलं होतं की मोठ्या जहाजसारखं तर ते हेच आहे, मोठी बोट आहे. माहिती नाही याला काय बोलणार आपण, जहाज बोलणार, बोट बोलणार, तुम्ही मला कमेंट करून सांगा. हे अशा प्रकारे बघा लोकं आता उतरतात. सो हे बघा, इथे मी विचारलं तर इथे दीडशे रुपये तिकीट आहे ह्याच्यासाठी आणि जी लहान होती तिथे शंभर रुपये तिकीट आहे आणि अर्धा तास राऊंड मारून आणणार लोकं. अशा प्रकारे इथे बोटिंग वगैरे चालते. जर तुम्ही कधी आला नसाल तर नक्कीच इथे एकदा भेट द्याच असं म्हणेन मी. सो इथे हेच होतं बघण्यासारखं. सो मी आता चाललो आहे बाहेर मेन गेटमधून.
सो आपण पोचलो आहोत आता एक्झिट गेटच्या इथे आणि मी आता इथून बाहेर चाललो आहे. तर इथून मी चर्चगेट स्टेशनला जाणार आहे आणि तिथूनच पुढे मी मरीन लाईनला जाणार आहे. सो माझा पुढचा व्हिडिओ आता मरीन लाईनचा असेल. सो आपण भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला नका विसरू. Bye bye.